Parbhani वसमत रोडवरील तीन मजली साईबाबा एम्पोरियमला भीषण आग लागलेली आहे. शेटे बंधू यांचं प्रसिद्ध साईबाबा एम्पोरियम आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला आहे. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या घटनास्थळी सुरू आहेत. या तीन मजली दुकानातील कोट्यवधी रुपयांचं साहित्य आगीत जळून भस्मसात झालेलं आहे. तर आग नेमकी कशी लागली हे समजू शकलेले नाहीये. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी गजानन देशमुख. गजानन, सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
बरोबर आहे. वसमत रोडवरील शेट्टे बंधूंचं हे फार प्रसिद्ध असं दुकान आहे आणि आग नेमकी कशामुळे लागली कळलं नाही, पण तीन मजली हे मोठं दुकान आहे. विशेषतः इकडे गुरुकुल पद्धती आहे शिक्षणाची आणि तिथं जे काही मुलांना साहित्य लागतं त्या सगळ्या वस्तू म्हणजे कपड्यापासून पुस्तक, वही, पेन ह्या सगळ्या मोठ्या प्रमाणातल्या सगळ्या तिथे वस्तू मिळत असतात आणि त्यासाठी हे विशेषतः प्रसिद्ध असं दुकान आहे. आणि साधारणतः अर्ध्या तासापासून आग जे आहे ते धुमसत आहे. मोठ्या प्रमाणात आगीचे लोळ जे आहे ते पसरलेले आहेत आणि बघ्यांची गर्दी जी आहे ते वसमत रोडवर मोठ्या प्रमाणात झाली, मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून साधारणतः दोन अग्निशमकच्या गाड्यांच्या वतीने हे सगळे आगीवर प्रयत्न, आगी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. अद्यापर्यंत तरी आग विझली नाही, पण आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरूच आहे.
गजानन, कर्मचारी दुकानात नव्हते का?
हे तीन मजली दुकान आहे आणि वरती आग लागलेली आहे, त्याच्यामुळे ते कळलं नाही.
हा, अगदी.
दुकान सुरूच होतं अगदी, त्याच्यामुळे ते कळलं नाही की ही आग नेमकी कशामुळे लागली.
हम्म निश्चित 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 अगदी गजानन, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.
वरून खालीपर्यंत ती अशी आग लागत आली आहे.
आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee चोवीस तास.